अवैधरित्या हजारो ब्रास मुरुम उत्खनन करून विक्री करण्यात आलेला आहे. त्यासंबंधी संबंधित मंडळ अधिकारी सानिया सौदागर व तलाठी दिलीप देवकते यांनी हप्तेखोरी करत या अवैध उत्खनन करणाऱ्यांना सहकार्य करून लाखो रुपयांचा शासनाचा महसूल बुडवण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे या जबाबदार दोन्ही अधिकाऱ्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी ही मागणी घेऊन 13 ऑगस्टपासून उपविभागीय अधिकारी कार्यालय रेणापूर या कार्यालयासमोर संभाजी आरमारच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे.
बरं, आपण आता ह्या संदर्भात कुठली तक्रार दिली होती का किंवा इथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना तुमच्या उपोषणाला कोणी ह्याचं दखल घेण्यात आलेली आहे का?
गेली 4 महिन्यापासून तक्रारी करून सुद्धा या संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही. त्यामुळं या उपविभागीय अधिकारी कार्यालय या संबंधित अधिकाऱ्याला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत असून त्याविरोधात आम्ही हे उपोषण, बेमुदत धरणे आंदोलन सुरू ठेवत आहोत.
आणि हे जर समजा तुमची दखल नाही घेतली तर काय करणार? पुढचं पाऊल काय असणार आहे तुमचं?
या दोन्ही अधिकाऱ्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे बेमुदत आंदोलन सुरू करणार आहोत. ही व्यवस्थित आलं जातं.